माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. महाराष्ट्रातील सु सुप्रसिद्ध बालसाहित्यिक आबासाहेब मारुती घावटे हे माझे आवडते बालसाहित्यिक आहेत. आबासाहेब मारुती घावटे हे शिक्षक आहेत. आबासाहेब मारुती घावटे ह्यांनी माळावरची पाखरं, रिकामा खोपा हे कथासंग्रह लिहिलेले आहेत. गाव असं करायचं कसं हा नाटिका संग्रह लिहिलेला आहे. पाऊस धारा हा कविता संग्रह लिहिलेला आहे आणि आनंदी आनंद गडे आणि खुशाल चेंडू हे दोन बालकथा संग्रह लिहिलेले आहेत. ह्या दोन बालकथा संग्रहापैकी मी आज आपणासमोर खुशाल चेंडू या बालकथा संग्रहाबद्दल बोलणार आहे. खुशाल चेंडू या बालकथा संग्रहामध्ये एकूण बारा कथा आहेत. त्या सर्व कथा मी वाचल्या. त्या सर्व कथा मला खूप खूप आवडल्या. पण अशा दोन कथा आहेत ज्या मला सर्वात जास्त आवडल्या. त्या म्हणजे जांभळं विकणारी आजी आणि मायेचा झरा. जांभळं विकणारी आजी या कथेतून मला संदेश मिळाला की आपली हुशारी कुठे व कधी कामाला येते हे आप हे मला समजले. मीही त्या आजीसारखे वागण्याचा प्रयत्न करेन. मायेचा झरा या कथासंग्रह कथा कथेमधून मला संदेश मिळाला की शिक्षक आपल्यावर रागवतात ते फक्त थोड्यापुरतंच. शिक्षकच आपल्याला लळा लावतात असे नाही, तर विद्यार्थीही शिक्षकांना लळा लावू शकतात. मी आबासाहेब मारुती घावटे यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी खुशाल चेंडू हा बालकथा संग्रह लिहिला. ह्या बालकथा संग्रहामधून मला खूप खूप प्रेरणा मिळाली. मी आणखीन अशा खूप खूप कथा वाचणार आहे. धन्यवाद.